तर मंडळी, आज 15 ऑगस्ट. मग सकाळी लवकर उठून मुलं आवरून त्यांना घेऊन आम्ही दोघंजण शाळेत गेलो. शाळेतून झेंडा फडकवला. झेंडा फडकवून आता ही पुढं आली पहिला आणि मी जिलेबी घ्यायला जिलेबीच्या स्टॉलवर गेलो. म्हणजे आज का आठवण आली मी तुम्हाला सांगतो की ही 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 जी जिलेबी दिसते ना, ही जिलेबी काय सांगते, ही जिलेबी आम्हाला शाळेत एक आकडा मिळाला की नाही, तेवढा एकच आकडा आम्ही खाणार, कारण की आई आणि पप्पाची परिस्थिती नव्हती तेव्हा. आम्हाला जिलेबी खायलाच मिळाली नाही आम्हाला. तर त्या येताना झेंडावंदन संपून येताना की नाही सगळ्या गल्ली बोळात, दुकानात, सगळ्याकडं स्टॉलवर देशभक्तीची गाणी लागायची सगळी. आणि एक दिवस अशी देशभक्ती उपळण्याची की नाही, आणि मग जिलेबीच्या स्टॉलवर आम्ही असं जिलेबी बघत थांबायचो. मी आणि दादा असं बघत थांबणार, सगळी जिलेबी घेत असणार. आम्हाला खूप खायची होती जिलेबी, पण त्यावेळी खायलाच मिळालं नाही. आणि आज माझ्या मुलांना ती परिस्थिती अनुभवायला लागू नये म्हणून पहिला सकाळ सकाळी जाऊन जिलेबी आणतोय आणि ही जिलेबी खात्यात माझी मुलं, पोरं माझी. तर सांगायची गोष्ट काय की आज त्यावेळी माझ्याकडे पैसे नव्हते, तर जिलेबी खायची लई इच्छा होती. आणि आज खिशात पैसे असतात, जिलेबी जाऊन आणलोय, भरपूर आहे जिलेबी, हे बघा, खरं खाण्याची इच्छा राहिली नाही. मन भरून येते सांगताना, कारण की प्रत्येक गोष्ट त्या त्या वेळेला मिळणं हेच गरजेचं असतंय, कारण की नंतर न मिळून त्याची काही किंमत राहत नाही. आज हाय मी अजून एक आकडा सुद्धा मी तोंडात घातला नाही. असंच असतंय जीवन. म्हणून त्या त्या वयात ती ती गोष्ट मिळणं
ज्या त्या वयात जे ते झालंच पाहिजे आणि मिळालंच पाहिजे,
गरजेचं आहे. त्या त्या वयात ती ती गोष्ट मिळणं गरजेचं आहे.
तर परत मिळाल्यावर त्याचा काय आनंद घेता येत नाही.
बोलो भारत माता की
जय.